हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 जानेवारी रोजी जो जलसंपदा विभागाचा पेपर झाला आहे त्यावर आधारित 25+ प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनी आपणाला व्हॉट्सअपद्वारे जे प्रश्न पाठवले आहेत ते प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपणाला उत्तर येत असेल किंवा एक्झॅक्ट प्रश्न काय असेल हा जर आपणाला माहीत असेल तर आपण लगेचच खाली कमेंट करून द्या. तर बघूयात परीक्षेत कोणते प्रश्न विचारण्यात आले होते. सगळ्यात पहिल्यांदा विचारण्यात आलं होतं, अरवली पर्वत दक्षिण भागात कोणत्या राज्यापर्यंत विस्तारला आहे? तर राज्य विचारलं होतं अरवली पर्वत दक्षिण भागात, म्हणजे पर्वत या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आला होता. आता एक्झॅक्ट प्रश्न काय आहे आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी उत्तर दिलं असेल त्यांनी खाली कमेंट करा की या प्रश्नाचं उत्तर काय असेल. नेक्स्ट, ग्रामीण भागात मायक्रो फायनान्स पुरवणारी संस्था कोणती? तर ग्रामीण भागात मायक्रो फायनान्स कोणती संस्था पुरवते कमेंट करून द्या खाली. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे हरित आच्छादन अभियान कोणते? तर कोणतं अभियान होतं हे सांगू शकता. नेक्स्ट, राजस्थान बागोर कशासाठी प्रसिद्ध आहेत हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच महाराष्ट्रातील विधानसभा आमदारांची संख्या विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आली होती. हे जे 5 प्रश्न आहेत तुम्ही काय करा, प्रश्न क्रमांक 1, 2, 3 तुम्ही जे प्रश्नाची उत्तरे तुम्हाला येत असेल ते खाली कमेंट करा. बाकीचेही विद्यार्थी त्या अनुषंगाने खाली कमेंट करतील, म्हणजे तुमचा प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे की चूक हे ते या ठिकाणी तुम्हाला कळून जाईल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन विचारण्यात आला होता, विधानसभा आमदारांचा कार्यकाळ विचारण्यात आला होता. तर सोपं आहे, 5 वर्षांचा कार्यकाळ असतो. सन 1955मध्ये मुघल साम्राज्य यावर एक टॉपिकवर प्रश्न होता. एक्झॅक्ट प्रश्न काय आपल्याला माहीत नाही, येत असेल तर खाली कमेंट करा. त्यानंतर सन 1398मध्ये तैमूरवर हल्ला झाला त्यावेळी दिल्ली उद्ध्वस्त झाल्यावर सत्ता कोणाची होती असा एक प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आला होता. तसेच महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पत विमा आणि शेती उत्पन्न सुधारण्यासाठी कोणता उपक्रम राज्य सरकारने करण्यात आला होता हा देखील प्रश्न विचारण्यात आला आहे. तर प्रश्न क्रमांक 6, 7, 8, 9 उत्तर येत असेल तर खाली कमेंट करून द्यायचं आहे. तसेच प्रश्न होता हरितगृह वायू कोणता, 4 ऑप्शन होते, त्यापैकी CFC chlorofluorocarbon हा हरितगृह वायू असतो. मनी मल्टिप्लायर यावर प्रश्न होता. मालमत्तेचा हक्क घटना दुरुस्ती विचारण्यात आली होती. तर मालमत्तेचा जो हक्क होता तो विद्यार्थी मित्रांनो काय करण्यात आला आहे की काढून घेण्यात आला होता, बरोबर. तसेच राज्यनिर्मिती सीमा फेरफार अनुच्छेद विचारण्यात आला होता, म्हणजे राज्यघटना या टॉपिकवर खूप सारे प्रश्न विचारण्यात आले होते. हाफ ओशन यावर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न होता. तसेच NRLM ची संस्था कोण चालवते असा एक प्रश्न होता. त्यानंतर उमेद ही जी योजना आहे कधी सुरू करण्यात आली असा एक प्रश्न होता. विदर्भातील मुख्य पीक विचारण्यात आलं होतं. सुंदरबन मँग्रोव्हवर प्रश्न होता. त्यानंतर इस्रायल हमास युद्ध या टॉपिकवर एक प्रश्न विचारण्यात आला होता. महाराष्ट्र पर्वतरांग या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आला होता. ज्या विद्यार्थी मित्रांना उत्तर येत असेल त्यांनी खाली कमेंट करा.
तसेच मुळशी सत्याग्रह केंद्रबिंदू या टॉपिकवर प्रश्न होता. एक्झॅक्ट काय प्रश्न आहे तो आपल्याला माहीत नाही. सन 2011 जनगणना केंद्रशासित प्रदेशमध्ये स्त्री पुरुष साक्षरता सर्वात कमी विचारण्यात आली होती. नगरपालिका यांच्या आर्थिक बाबीवर लक्ष देणे तसेच सुधारणा सुचविणे ही कामे कोण करते असा एक प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आला होता. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर आपण जिल्हा न्यायालय याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे याकरिता टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. टॉपिक वाईज प्रश्न आहेत, एकूण 7000+ प्रश्न आहेत. यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक प्रश्न तसेच चालू घडामोडी हे सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. हे जे मटेरियल घेतलं तर आपल्याला कुठलेही बाकी मटेरियल घेऊन तयारी करण्याची आवश्यकता नाही. प्राईज आहे फक्त 249. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने मराठी व्याकरण देखील यामध्ये आहे. मराठी व्याकरणाकरिता टॉपिक वाईज या ठिकाणी क्वेश्चन घेतलेले आहेत. मिक्स टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹129. हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. तसेच आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल किंवा हे सोडून अजूनही क्वेश्चन आपल्याकडे असेल ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. Thank you.